JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
अकरा हजारात गुजरातची नागरिकता विकणारी टोळी सक्रिय. कोणत्या ना कोणत्या कारणाने नेहमी चर्चेत असणाऱ्या नवापूर शहरात परत एक वेळा चर्चेत आलाय. गुजरात महाराष्ट्र सीमावर्ती भागात नवापूर शहरात मागच्या अनेक दिवसांपासून खोटे वोटर कार्ड, खोटे आधार कार्ड आणि खोटे दस्ताऐवज बनवण्याचे कारखाने चालू असल्याची माहिती प्रशासनाला मिळालेली आहे. परंतु प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याची चर्चा अनेक वेळा ऐकायला मिळते. पंधरा ते वीस कोटी रुपयांची किंमत असलेल्या वाहने, ज्याच्यात स्कॉर्पिओ, स्विफ्ट डिझायर, इको आणि दोन चाकी चार चाकी खोटे वोटर कार्ड आणि खोटे आधार कार्ड बनवून त्याचा गैरवापर केलेला आहे. या गँगने प्रत्येक एक खोट कार्ड बनवण्यासाठी त्यामागे अकरा हजार रुपये प्रमाणे घेतलेले असल्याची चर्चा आहे. खोटे मतदान कार्ड वापरून गुजरात राज्यात करोडो रुपयांच्या लोन कंपनी फसवणूक. गुजरात राज्यात बनावट मतदार कार्ड वापरून कर्ज कंपनीची कोट्यवधी रुपयांची फसवणूक नवापूर शहरातील काही संशयित व्यक्तींच्या टोळक्या करून झालेली आहे. लवकरच या प्रकरणी गुजरात एटीएस पोलिसांकडून कारवाई होणार असल्याचे संकेत मिळू लागलेले आहेत. अलीकडच्या वर्षात आर्थिक फसवणुकीचा मुद्दा वाढत्या प्रमाणात वाढला आहे, ज्याचा परिणाम संपूर्ण भारतातील अनेक क्षेत्रे आणि संस्थांवर झाला आहे. सर्वात चिंताजनक घटनांपैकी एक गुजरातमध्ये घडली आहे, जिथं बनावट मतदार कार्ड असलेल्या एका अत्याधुनिक योजनेद्वारे एका कर्ज कंपनीची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली. हे प्रकरण आर्थिक व्यवस्थेतील सुरक्षितता, फसवणूक सुलभ करण्यात तंत्रज्ञानाची भूमिका आणि मजबूत नियामक उपाययोजनांची तातडीची गरज अधोरेखित करते. फसव्या योजना काही व्यक्तींच्या गटाने आखली होती, ज्यांनी बनावट मतदार ओळखपत्रे काळजीपूर्वक तयार केली होती, ज्यामुळे त्यांना कायदेशीर कर्जदार असल्याचे भासवता आले. या बनावट कागदपत्रांचा वापर करून फसवणूक करणाऱ्यांनी गुजरातमधील लक्षित संशयित या बनावट कागदपत्रांचा वापर करून फसवणूक करणाऱ्यांची गुजरातमधील लक्षित संस्थेसह विविध कर्ज कंपन्यांशी मोठ्या प्रमाणात कर्ज मिळवण्यासाठी संपर्क साधला. या घोटाळ्याचे वैशिष्ट्य त्याच्या संघटित स्वरूपाचे होते, जिथे अनेक व्यक्तींनी एक विस्तृत नेटवर्क तयार करण्यासाठी सहकार्य केले, ज्यामुळे त्यांना पारंपरिक पडताळणी प्रक्रियांना अडथळा निर्माण झाला. कर्ज अर्ज प्राप्त झाल्यावर कर्ज कंपनीच्या पडताळणी पथकाला मतदार ओळखपत्रांच्या सत्यतेवर अवलंबून राहून दुर्दैवाने दिशाभूल करण्यात आली. फसवणूक करणारे स्वतःला विश्वासार्ह अर्जदार म्हणून सादर करत होते, अनेकदा त्यांच्या दाव्यांना समर्थन देण्यासाठी अतिरिक्त बनावट कागदपत्रे पुरवत होते. हे वित्तीय संस्थांद्वारे वापरल्या जाणाऱ्या पडताळणी प्रक्रियेतील एक महत्त्वपूर्ण त्रुटी अधोरेखित करते, ज्यामुळे बनावट ओळखपत्रे पुरेसे शोधता आले नाही. फसवणुकीचे प्रमाण आश्चर्यकारक होते. कर्ज कंपनीला गुन्हेगारांना कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले.
या आर्थिक धक्क्यामुळे केवळ कंपनीवर परिणाम झाला नाही, तर गुजरातमधील व्यापार कर्ज उद्योगावर होणाऱ्या परिणामाबद्दल चिंता निर्माण झाली. फसवणुकीची बातमी पसरताच इतर कर्ज देणाऱ्या संस्थांमध्ये भीती निर्माण झाली, ज्यामुळे कर्ज मंजुरी प्रक्रिया कडक झाल्या आणि कर्जदार आणि कर्जदारांमधील विश्वास कमी झाला. अशा फसवणुकीचे परिणाम तात्काळ आर्थिक नुकसानापेक्षाही जास्त आहेत. त्यामुळे व्याजदर वाढू शकतात, कर्ज देण्याचे निकष कडक होऊ शकतात आणि खऱ्या कर्जदारांसाठी कर्ज उपलब्धतेत घट होऊ शकते. गुजरातसारख्या राज्यात जिथे लघु आणि मध्यम उद्योग वाढीसाठी कर्जावर मोठ्या प्रमाणात अवलंबून असतात, अशा परिणामांमुळे आर्थिक विकास खुंटू शकतो. ही घटना आधुनिक वित्त व्यवस्थेमध्ये तंत्रज्ञानाच्या दुहेरी स्वरूपाचे अधोरेखित करते. जरी त्यामुळे आर्थिक कार्यक्षम प्रक्रिया सक्षम झाल्या आहेत, तरी फसवणूक करणाऱ्यांसाठी नवीन मार्गही उपलब्ध झाले आहेत. भविष्यात अशा फसवणुकीला रोखण्यासाठी बायोमेट्रिक पडताळणी, डिजिटल ओळख उपाय आणि प्रगत डेटा विश्लेषणाचा वापर महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. वित्तीय संस्थांनी त्यांचे योग्य परिश्रम वाढवण्यासाठी मजबूत तंत्रज्ञान चालित पडताळणी प्रक्रियांचा अवलंब केला पाहिजे. शिवाय नियामक संस्थांनी आर्थिक फसवणुकीला तोंड देण्यासाठी त्यांचे प्रयत्न वाढावेत. ओळख पडताळणी भोवती कायदेशीर चौकट मजबूत करणे आणि विविध वित्तीय संस्थांमधील सहकार्य वाढवणे अधिक सुरक्षित कर्ज वातावरण निर्माण करू शकते. कर्ज कंपन्या केवळ त्यांचे हित जपत नाहीत, तर व्यापक आर्थिक परिसंस्थेचे देखील संरक्षण करत आहेत याची खात्री करण्यासाठी नियमित ऑडिट आणि अनुपालन तपासणी ही एक मानक पद्धत बनली पाहिजे. बनावट मतदार कार्ड वापरून गुजरातमध्ये कोट्यवधी रुपयांची फसवणूक झालेल्या कर्ज कंपनीचे प्रकरण वित्तीय व्यवस्थेतील असुरक्षिततेची स्पष्ट आठवण करून देते. ते मजबूत पडताळणी प्रक्रियेचे महत्त्व, फसवणूक शोधण्यात तांत्रिक प्रगतीची आवश्यकता आणि नियामक देखरेखीची आवश्यक भूमिका अधोरेखित करते. आर्थिक परिस्थिती विकसित होत असताना कर्ज देण्याच्या परिसंस्थेतील सर्व सहभागींसाठी सुरक्षित आणि विश्वासार्ह वातावरण सुनिश्चित करून फसवणुकीमुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भागधारकांनी सतर्क आणि सक्रिय राहिले पाहिजे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.